भावपूर्ण श्रद्धांजली. आमचे मित्र श्री साहेबराव बाबर बागुल, ज्येष्ठ पत्रकार, क्राईम रिपोर्टर, पारोळा यांच्या मातोश्री सौ कलाबाई यशवंत बाबर, वय 76 वर्ष, यांचे अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. अतिशय दुःखदायक घटना समजली. ईश्वराने मातोश्री यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. या दुःखातून सावरण्याचे बळ ईश्वराने बाबर परिवार, नातेवाईक यांना सहन करण्याची शक्ती देवो. माझ्या शिंदे परिवाराच्या संवेदना आपल्या कुटुंबासोबत आहे. काल मी बाबर यांच्या बरोबर संवाद साधला, त्यावेळी आई आजारी असल्याचं बोलले. आपण प्रत्येक माणूस या मातृत्व दुःख संकटातून बाहेर पडलो. आई ही जगातील ईश्वरापेक्षाही थोर आहे. या माऊलीच्या कष्टाने प्रतिकूल परिस्थितीत सुखाचा संसार उभा केला. कुटुंबाला पुढे घेऊन जाण्यासाठी आईचं दातृत्वाची क्षणोक्षणी आठवण होत राहणार. पहिली गुरु आई की जिने भाषा शिकवली. आपल्या लेकरांच्या वाटेकडे डोळे लावून वाट पाहणारी आई निद्रा अवस्थेत गेली. सभोवताली दरवडणारा शिस्तबद्ध आवाज ऐकू येणार नाही. आठवणीने मन हेलावून टाकणारा प्रसंग आहे. आई जगाचा निरोप घेऊन जाते. पोरकं वाटत स्वामी तीनही जगाचा आई विना भिकारी. प्रत्येकाला आई समजून घेताना महाकठीण परीक्षा देऊन संसार सुखाचा शोध घेत पुढे जाणे हे संसाररूपी महासागरात नियतीला मान्य आहे. आज संकट आले, थांबा राहू दे, अशी जुन्या काळातील पिढीतील माणूस राहिला नाही, ही शोकांतिका आहे. समाज कल्याण साधणारी ही माणसं आहेत. रस्ता हरवला तर वाट दाखवणारी आईच असते. म्हणून आई मार्गदर्शकाची भूमिका घेऊन जीवन सुखकर करते. म्हणून आठवण आईची येते. आई तुझं लेकरं येडग कोकरू रानात फसलंय, रस्ता चुकलंय, सांग मी काय करू. आईच्या एका आवाजाने सर्व काही ठीक होते. आई ही काळजी वाहू आहे. जसे गार हिंडे आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी. निश्चितच त्या माऊलीचा आशीर्वाद तुम्हा बाबर कुटुंब, नातेवाईक सर्वांना मिळेल. जिवंतपणी डोळे पाणवतील असे कर्तृत्व या माऊलीचे आहे. गेल्यावर हजारो डोळे आपोआप आठवणीने ओले चिंब होऊन गेलेले संसार सागरात दिसतील. शोकाकुल स्नेही प्राचार्य शिंदे sir, Daund.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.